शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. कर्जत, खालापूर, खोपोली या भागातील कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश केल्याचं दिसून आलं. असाच पक्षप्रवेश नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील आणि कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील पक्षप्रवेश महत्त्वाचा ठरतोय. शेतकरी कामगार पक्षाच्या अनेक दिग्गज नेत्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश करून शेतकरी कामगार पक्षाला धक्का देण्याचं काम नेत्यांनी केलंय. रत्नाकर नंदुशेठ शंकर कोळंबे, जिल्हा चिटणीस मंडळ सदस्य शेकाप. विलास जनार्दन हजारे, माजी ग्रामपंचायत सदस्य कोल्हारे. गुरुनाथ भागाजी गोमारे, उपतालुका चिटणीस शेकाप. सविता बळीराम कोळंबे, कोल्हारे ग्रामपंचायत सदस्य. अनिल गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य. परेश बळीराम कोळंबे, दहिवली पंचायत समिती अध्यक्ष शेकाप. अशा दिग्गज नेत्यांनी पक्षप्रवेश केलाय. यामध्ये ठाकरे गट शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का देण्याचं काम शिवसेनेचे नेते अंकुश शेळके यांनी केलंय. अंकुश शेळके यांच्या माध्यमातून हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जातोय. त्यांना साथ देण्यासाठी शिवसेनेचे नेते सुरेश राणे, महेश विर्ले, अमर मिसळ यांनी सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यामुळे आमदारांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत सर्वच शेतकरी कामगार पक्ष आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी पक्षप्रवेश करून आगामी काळामध्ये शिवसेनेला मजबूत करण्याच्या प्रयत्नानं हा पक्षप्रवेश महत्त्वाचा ठरतोय. VikasNama, कर्जत.